नागपूर शहरातील प्रसिद्ध ताजुद्दीन बाबांच्या दरगाहमध्ये त्यांचा 164वा जन्मदिवस उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या दिवशी भक्तांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली आणि ताजुद्दीन बाबांच्या समाधीस्थळी येऊन प्रार्थना केली. कार्यक्रमाच्या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं, जिथे भाविकांनी धार्मिक गीतांचा गायन केलं आणि ताजुद्दीन बाबांची महिमा गायली. त्याचबरोबर केक कापून भक्तांना प्रसाद वाटला गेला. या कार्यक्रमात प्रत्येक भक्तांसाठी एक भावनिक आणि आध्यात्मिक अनुभव मिळण्याची संधी होती. ताजुद्दीन बाबांच्या दरगाहवर भक्तांची गर्दी वृंद करण्यात आली होती आणि एक सुखद वातावरण निर्माण झालं होतं.
माझं नाव रमेश पांडुरंग वंजारी. मी ह्या राज दरबाराचा उपाध्यक्ष आहो. आणि बाबाचा जे 27 आपल्या जानेवारीचा जो कार्यक्रम घेतो आहे जन्मदिवसाचा, तो आम्ही मंडळातर्फे स्वखुशीने घेत असतो. बाबा दिवस करायचा हा म्हणजे त्याच्यातला आमचा हा उद्देश. महाप्रसाद कमीत कमी आता 4000 5000 पत्राळी चालल्या गेल्या आमच्या, तरी 7,000 आता जवळजवळ पब्लिक देतो. 9 क्विंटलचा आमच्याकडे भात राहतो, 2 क्विंटलचा शिरा राहतो आणि हे सर्व सार्वजनिक रूपातून करत असतो.
ताजुद्दीन बाबांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. ओम ताजुद्दीनाय नमो नमः. आजचा बाबांचा 164वा जन्मदिवस आपण इथे साजरा करतो. बाबांचा जन्म 27 जानेवारी 1861 रोजी कामठी येथे झाला होता. त्यानंतर बाबांनी बऱ्याच ठिकाणी आपले चमत्कार दाखवून बाबांनी आपले आपले लीला दाखवल्या. इथे राजे रघुजींनी जेव्हा त्यांना आणलं तेव्हा त्यांचं घर इथेच होतं आणि 1861 नंतर बाबा इथेच राहिले. त्याच्यानंतर बाबांनी इथे खूप मोठ्या प्रमाणात हा जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. 22 तारखेपासून 29 तारखेपर्यंत बाबांचा तिकडे सप्ताह सुरू असतो, त्याच्यात पारायण वगैरे होतं सगळं आणि महाप्रसाद पण असतो. आजचा 164वा वाढदिवस जो आहे हा बघा, आपण बघतच आहे की किती मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. इथे शेकडोनी शेकडोनी केक येतात आणि शेकडोनी केक कापले जातात आणि भाविक भक्त खूप उत्साहाने, खूप आनंदाने, खूप आणि प्रत्येक स्वतः स्वतः त्यांनी हे करतात. आणि बाबांचा जन्मदिवस सगळेजण उत्साहाने, एकत्रितपणे आणि आनंदाने इथे सगळे भाविक भक्त येतात. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळेजण इथे येऊन दर्शन करतात आणि बाबांना मानवंदना आणि बाबांना शुभेच्छा देतात. तुम्हाला पुनश्च बाबांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.